की आवाज
ते माईक द्या. ते ते
श्री चक्रपाणी महाराज की. पुढचा नेते
हां बाबा, तसंच व्हायलंय.
दोन्ही माईक हातात घ्या तुम्ही, दोन माईक हातात घ्या.
काय व्हायलंय?
श्री गोविंद प्रभू महाराज की. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. संघ सांगत सेवा मंडळ द्वारा आयोजित द्वयतपपूर्ती सोहळा, द्वयतपपूर्ती या ठिकाणी त्या दिशेने वाटचाल करत असलेली ही पदयात्रा. आणि त्या पदयात्रेमधला आजचा कितवा दिवस आहे? दहावा दिवस आहे का? मी आठवा म्हणतो. आठवा आहे का दहावा आहे? दहावा दिवस. दहाव्या दिवशी आपण येऊन पोहोचलेलो आहोत आंबेवडगाववरून पाचोरा. पाचोरा या ठिकाणी असलेले आदरणीय श्रद्धेय श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे संघ सांगत सेवा मंडळ या पदयात्रेचे संयोजक मंडळी आणि पदयात्रेमध्ये उपस्थित असलेले सर्व संत महंत तपस्विनी माता, त्याचप्रमाणे सद्भक्त आणि वासनिक मंडळी, सर्वांना माझा दंडवत प्रणाम. आपण काल शेंदुर्णी या ठिकाणी स्थान केलं. आपण किती स्थान होती शेंदुर्णीला? किती नक्की का? मला नऊ वाटतंय. सहा स्थान केले. तर या स्थानाच्या लीळा आपण कुठं वाचल्या? कुठं? आपण पहिल्या मंदिरात जे काही स्थान केलं तिथं वाचलंय की दुसऱ्यांदा? दुसऱ्या ठिकाणी आहे ना. दुसऱ्या ठिकाणी ज्या लीळा वाचल्या आहेत त्या लीळा घडलेल्या आहेत पहिल्या ठिकाणी. पहिले जे आपण मंदिरात केलं ना, जिथं गोकुळाचं मंदिर होतं, गोपाळाचं मंदिर, श्रीकृष्ण भगवंताचं जुनं मंदिर होतं, त्या ठिकाणी घडलेल्या लीळांचं ते काही बॅनर होतं, ते इथं ठेवण्यात आलं होतं. त्या ठिकाणची लीळा आपण सकाळी पाहिली. आदरणीय श्रद्धेय बोराळे निवासी श्री बाबाजींनी आपल्याला ती लीळा सांगितली होती. त्यानंतर अजून एक लीळा त्या ठिकाणी घडलेली आहे. ती लीळा अत्यंत महत्वाची आहे. आपल्या पदयात्रेच्या पदयात्रा जी आहे या पदयात्रेच्या अनुषंगाने खूप महत्वाची लीळा आहे. ती लीळा म्हणजे उपाध्या उपाध्यवास आणि परसनायकांना रुद्धपूरला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी शेंदुर्णीवरून पुढे पाठवलेलं आहे, रुद्धपूरला पाठवलेलं आहे. तो कसं पाठवलं, का पाठवलं आणि पाठवताना स्वामींनी जे काही विधी सांगितला तो विधी काय सांगितला याबद्दल त्या लीलेमध्ये माहिती दिली आहे. आणि ही जी लीळा आहे आपल्या पदयात्रेच्या अनुषंगाने खूप महत्वाची आहे.
पुढच्या वर्षीची पदयात्रा कुठे आपली? सालबर्डी ते रिद्धपूर. त्याच अनुषंगाने ही लीळा आहे. उपाध्यवास आणि परसनायक सर्वज्ञांच्या भेटीला शेंदुर्णीला आले. शेंदुर्णीला आल्यानंतर सर्वज्ञांची त्या ठिकाणी भेट घेतली आमच्या स्वामींची. स्वामींची भेट घेतल्यानंतर स्वामी जे काही निरूपण करत होते त्या निरूपणामध्ये स्वामी श्री गोविंद प्रभू महाराजांचं निरूपण करत होते. श्री गोविंद प्रभूंच्या जे काही लीळा आहेत त्या लीळा कशा प्रकारच्या आहेत, श्री गोविंद प्रभू महाराजांचं जे काही विहार वर्तन आहे, विहार वर्तन जे काय ते कशा प्रकारचं आहे, श्री प्रभूंच्या लीळा कशा आहेत, त्या ठिकाणी श्री प्रभू बाबा कसे राज्य करत आहात रिद्धपूरमध्ये, अशा प्रकारच्या लीळा त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उपाध्यबास परसनायक आणि अजून भक्तजन कोणी असतील त्यांना सांगत होते. सांगत असताना सर्वज्ञांनी जे काही लीळा सांगितल्या त्या लीळा सांगितल्यानंतर परसनायकांना असं वाटलं की श्री गोविंद प्रभू महाराजांच्या दर्शनाला जावं. आता आपल्याला पण वाटतंच ना, आपल्याला एखाद्या स्थानाची माहिती सोडून द्या, एखाद्या पर्यटन स्थळाची माहिती जर एखाद्याने दिली, मी या या ठिकाणी गेलो होतो आणि ते ठिकाण लय भारी, ताजमहल इतकं पांढरं इतकं पांढरे, बोट लावले की ते मळलच, अशा प्रकारचं पांढरे सांगितलं आपल्याला काय वाटतं, एकदा बघून यावं ताजमहल बाबा, वाटतंच ना. आता इथं तर ईश्वराच्या लीळा एक ईश्वर अवतार सांगत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री गोविंद प्रभू महाराजांच्या लीळा सांगत आहे. आणि हे सांगत असताना उपाध्य आपले परसनायक जे आहेत त्या परसनायकांना वाटलं की एकदा आपण श्री गोविंद प्रभू महाराजांच्या दर्शनाला जायचं. सर्वज्ञांनी लीळा सांगितल्या सांगितल्यानंतर उपाध्यबास बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मनामध्ये तो विचार आला. विचार आल्यानंतर मग आता सोबत कोण घेऊन जायचं, सोबत तर पाहिजे, एकटा तर मी काही जाणार नाही. आपण पण घरून निघताना आपण वाटतो पदयात्रेत कोणी तर सोबत असलं तर जाऊ, एकटा कशाला जाऊ मी, वाटतच ना प्रत्येकाला. सोबत असलं तू सोबत असली तर येते बाई मी, नाही तर मी येतच नाही, वाटतच प्रत्येकाला. तसंच मग आता परसनायकाला वाटलं सोबत कोणीतरी पाहिजे. मग आता तिथं जो उपस्थित होते ते उपस्थितीमध्ये उपाध्यबास तिथे होते. आता उपाध्यबासांना ते म्हणतात परसनायक की आपण श्री गोविंदप्रभू महाराजांच्या दर्शनाला जायचं का? जर मी मला मला जायचा विचार आलाय मनात तर मी जाणारच आहे, जर सोबत तू येत असेल तर तुमचं पण दर्शन होईल. असं म्हटल्याबरोबर उपाध्यबास म्हणतात यायला मला काही अडचण नाहीये, परंतु स्वामींना त्या ठिकाणी पहिले विचारा, विचारल्यानंतर स्वामींनी जर अनुमती दिली तर मी येईल, नाही तर मी येणार नाही. असं म्हणले बरोबर परमिशन तर काढायची. आता आता उपाध्यबास काही विचारलं जाणार नव्हते, परमिशन काढायला कोणाला तरी पाठवतात. त्याप्रमाणे आता परसनायक गेले, स्वामींच्या जवळ गेले आणि स्वामींच्या जवळ गेल्यानंतर स्वामींना जो काही मनात विचार आला होता त्या विचाराबद्दल सांगितलं की आपण श्री गोविंद प्रभू महाराजांच्या लीळा सांगितल्या आणि लीळा सांगितल्यानंतर मला वाटलं की रिद्धपूरला श्री गोविंद प्रभू महाराजांच्या दर्शनाला जायचं.
आता आम्ही जाऊ का? आता मी एकटा तर जाणार नाही. उपाध्यबासांना म्हणलंय की सोबत येता का? तर उपाध्यबास काय म्हणले की स्वामींना विचारा, स्वामी जर म्हटले जा तर आम्ही जाऊ, नाही तर मी काही येणार नाही असं म्हणले. आता तुम्ही जर अनुमती देत असाल तर त्यांना मी घेऊन जातो असं म्हणल्याबरोबर आता स्वामी त्या ठिकाणी अनुमती देतात, हंगा बटिका तुम्ही जा. परंतु असं म्हटल्यानंतर स्वामींच्या श्रीमुखीचे जे काही तीन वाक्य आहेत ते तीन वाक्य खूप महत्वाचे आहेत. स्वामी काय म्हणतात? परमेश्वरपुरा जाओ म्हणे तया केसने गोमटे. जर परमेश्वरपूर म्हणजे रिद्धपूरला परमेश्वरपूर का म्हटलं माहितीये का? परमेश्वरपूर परमेश्वरपूर तुम्ही कन्फ्युज असाल परत. परमेश्वरपूर का म्हटले रिद्धपूरला? कोणाला माहितीये का? हातवर करा बरं. परमेश्वरपूर का म्हटलंय? आता त्याचा अर्थ आपण बघू पहिले. परमेश्वरपूर यासाठी म्हटलंय, श्री गोविंद प्रभू महाराजांनी त्या ठिकाणी सव्वाशे वर्ष राज्य केलंय. मग सव्वाशे वर्ष राज्य केलं म्हणून परमेश्वरपूर म्हटलं का? तसं तर श्रीकृष्ण भगवंतांनी मथुरेमध्ये कितीतरी वर्ष राज्य केलं. श्री चक्रपाणी महाराजांनी साठ त्रेसष्ट वर्ष त्या द्वार द्वारकेला राज्य केलं, त्याला नाही म्हटलं परमेश्वरपूर. मग श्री गोविंद प्रभू महाराज ज्या ठिकाणी क्रीडले त्या ठिकाणालाच परमेश्वरपूर का म्हटलंय? कारण श्री गोविंद प्रभू महाराज सव्वाशे वर्ष ज्या ठिकाणी राज्य केलं त्या रिद्धपूरमध्ये जे काही अन्य देवतेचे देऊळ होते त्या प्रत्येक देवळाच्या ठिकाणी जाऊन स्पर्श केला, संबंध दिला. त्या ठिकाणी असलेल्या देवतेचे सामर्थ्य जे आहे ते सामर्थ्य देखून काढून टाकलं आणि केवळ परमेश्वराचा वास त्या रिद्धपूर या प्रांतामध्ये होता. त्या जे काही आजूबाजूचे गाव असतात त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराज जायचे, स्पर्श करायचे आणि त्या ठिकाणी जे काही अन्य सामर्थ्य असेल ते सामर्थ्य काढून फक्त परमेश्वराचं सामर्थ्य, तिथं जो कोणी वंदन करेल ते परमेश्वरापर्यंत पोहोचेल. तिथं आता आपण रिद्धपूर कोणी कोणी केलंय? हातवर करा बरं. झोपले काय? सर्वांनी केले, जवळपास केलंय ना. तिथं आपण अन्य देवतेच्या मंदिरात जातो की नाही? तिथं आपण नमस्कार करतो. का करतो? त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराजांचा स्पर्श आहे. त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराजांनी लीळा केलेल्या आहे. त्या ठिकाणी स्पर्श केल्यानंतर परमेश्वराचा संबंध तिथे झाल्यानंतर तिथल्या तिथे असलेल्या देवतेचा जो काही सामर्थ्य आहे ते सामर्थ्य तिथून निघून जातं. केवळ परमेश्वराचं सामर्थ्य त्या ठिकाणी निक्षेप होतं. हा ब्रह्मविद्येचा सिद्धांत आहे. त्यानुसार रिद्धपूर प्रांतामध्ये जवळपास त्या रिद्धपूरचा जो काही प्रांत आहे त्या प्रांतामध्ये एकही देवतेचं देऊळ जे आहे ते देऊळ सोडलं नव्हतं की ज्या ठिकाणी श्री गोविंदप्रभू महाराजांनी जाऊन संबंध दिला आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन संबंध दिला आणि प्रत्येक जे काही रिद्धपूर प्रांत आहे तो पूर्ण परमेश्वर पूर करून टाकला. तिथे गेल्यानंतर जो काही नमस्कार करेल तो परमेश्वर स्वीकार करेल, म्हणून त्याला परमेश्वरपूर म्हटलंय. मग आता त्या ठिकाणी गेल्यानंतर परमेश्वरपुरा जाता केसने गोमटे असं सर्वज्ञांचं वाक्य आहे. जर एखादा मनुष्य जर मला रुद्रपूरला जायचं आहे, मला परमेश्वरपूरला जायचं आहे असं जरी म्हटला, त्याला किती पुण्य लागेल, त्याला किती गोमटा लागेल हे आम्ही सांगू शकत नाही. फक्त म्हटला तरी सुद्धा याचा अर्थ असं नाही बरं का रोज घरी उठून सकाळी मी रुद्रपूरला जाईल रुद्रपूरला जाईल म्हणून जायचंच नाही, असं काही म्हणू नका. पण स्वामींनी त्या ठिकाणी काय वाखाणलंय, परमेश्वरपुर जाओ तया केसने गोमटे, ऐसे म्हणे. फक्त जरी म्हणला तरी त्याला किती गोमटा लागेल, किती पुण्य लागेल हे आम्हाला माहित नाहीये. त्यानंतर अजून एक वाक्य, दुसरं वाक्य म्हणतात परमेश्वरपुरा ठाय जायचे आणि त्या सामोरे म्हणजे त्या परमेश्वरपुराच्या जे काही राजद्वार आहे त्याच्या समोर जाऊन उभा जर राहून हे परमेश्वरपूर आहे असं जरी म्हटलं त्याला किती गोमट आहे तेही आम्ही सांगू शकत नाही. आणि तिसरं वाक्य जे आहे परमेश्वरपूर जाता पाऊल पाऊला गोमटे. तुम्ही परमेश्वरपुरासाठी निघाल्यानंतर जे एक एक पाऊल चालत जाणार आहे ते प्रत्येक पाऊलाला पुण्य आहे असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या ठिकाणी परसनायकांना सांगत आहेत. आता सांगितलं हे तीन वाक्य खूप महत्वाचे, हे तीन वाक्य लक्षात ठेव बरं. याच्यानंतर लिहिल्याच्या नंतर आपल्याला याच वाक्याकडे जायचंय. आता हे सांगितल्यानंतर परसनाईक आणि उपाध्यवास हे दोघं, आता परसनाईक म्हणले मी स्वामींची तर आज्ञा काढली, स्वामींनी विचारलं, परमिशन तर भेटली. आता घरात आपल्याला एखाद्याला कुठे जायचं असेल तर विचारायला लावतो आपण. विचारल्यानंतर काय वाटतं, तुम्ही विचारू नये, मी काही विचारित नाही, मला भीती वाटते. विचारून परमिशन काढून नंतर मग निघायला तयार होतात. त्याप्रमाणे आता परसनाईक परमिशन काढून आले सर्वज्ञांची, आणि आल्यानंतर उपाध्यवास आणि परसनाईक भेटले. मग भेटल्यानंतर जायचं कसं, आता जायचं तर आहे पण कोण्या मार्गे जायचं आता? आता परसनाईक हे अन्य मार्गीचे संन्यासी होते. संन्यासी म्हणजे देवतेचे भक्त होते आणि स्वामींच्या देखील दर्शनाला इथं येत होते. उपाध्यवास स्वामींनाच मानायचे. आता मग यांच्या दोघांमध्ये लागली. आता हे म्हणतात जायचं कसं, उपाध्यवास म्हणल्यानंतर परसनाईक म्हणतात आपण जाऊ लोणार मार्गे. त्यांचं मुक्काम कुठे आहे? शेंदुर्णीला. आणि ते म्हणतात लोणार मार्गे जाऊ, उलट. आणि उपाध्यवास काय म्हणतात, लोणार मार्गे उलट कशाला जायचं आपल्याला, आपण इकडून उजूची जाऊ, जिकडून शॉर्टकट आहे तिकडून जाऊ. आपण आता पदयात्रेत येताना शॉर्टकट शोधतोच ना, त्याचप्रमाणे शॉर्टकट शोधायचा, आता शॉर्टकटने जाऊ बा. मग आता परसनाईक म्हणतात जर आपण लोणार मार्गे गेलो तर कमळजाईचं दर्शन होईल आपलं. कमळजाई म्हणजे कोण? कमळजाई म्हणजे कमळ म्हणजे माहिती आहे ना, कमळाचं फुल, जय म्हणजे कमळजाई म्हणजे लक्ष्मी देवी. लक्ष्मीचं मंदिर आहे, त्या लक्ष्मीचं मंदिराचं दर्शन होईल आणि धारेचं स्नान होईल. धारेचं स्नान म्हणजे लोणारला जे काही धारा आहे, तापी नदीचं जे धारा आहे त्या ठिकाणी त्याचं स्नान पण होईल. आणि जाता जाता मेहकरला जे काही सारंगधराचं मंदिर आहे त्या मंदिरात आपलं दर्शन होईल आणि आपण पुढे जाऊ. सारंगधर म्हणजे कोण?
सारंगधर म्हणजे कोण? या विष्णू या देवतेचं दर्शन होईल आणि मग आपण तसंच दर्शन घेऊन पुढे जाऊ. आता उपाध्यवास म्हणतात तसं नको, आपण जाताना तर चांगदेवरून इकडून उजूची जाऊ. उजूची म्हणजे इकडून सरळ सरळ रस्ता, इकडूनच जाऊ आपण, एवढं फिरून जाण्याची गरज नाहीये. तेवढं स्वामी येतात. स्वामी म्हणतात तुमचं जाण्याआधीच भांडण लागलं का? आता काही जण असतात आपल्याला माहिती आहे, उपदेश घेतात परंतु दोन्ही दगडावर हात ठेवतात. जाता जाता काय करायचं, आता मला जर नांदेडवरून इकडे यायचं असेल कुठं वेरूळला, तर एक जण म्हणतात लातूर मार्गे जाऊ, एक जण म्हणतात जालन्या मार्गे जाऊ. लातूर मार्गे जाणारे काय म्हणतात, जाता जाता परळी वैजनाथ करू. जालन्यावाले काय म्हणतात, जालन्या मार्गे जाताना जालन्यात स्थान करू. उपदेश घेतलेले काही जण असतात मिश्र भक्तीवाले, दोन्ही दगडावर पाय ठेवतात, इकडे नमस्कार करायचा आणि तिकडे नमस्कार करायचा. आता तसंच प्रकार इथं घडला. इथं घडल्याबरोबर आता स्वामी येतात. स्वामींनी विच स्वामींनी विचारलं काय झालं बाबा, जायच्या आधीच तुमचं भांडण लागलं. आता विचारल्यानंतर आता उपाध्यबासांनी सांगितलं जे काही घडलं. मी म्हणतो इकडून या मार्गे सरळ जाऊ, तर परसनाईक म्हणताय आपण तिकडून जाऊ. तिकडून जाऊ म्हटल्याबरोबर स्वामींनी त्या ठिकाणी सांगितलं. स्वामी म्हणतात तुम्ही परमेश्वरपूरला श्री प्रभूंच्या दर्शनासाठी जात आहात आणि जाता जाता तुम्ही देवतेचं दर्शन घेत आहात. देवते देवतेचं दर्शन कुठं आणि परमेश्वराचं दर्शन कुठं, या ठिकाणी फरक सांगता येत आहे. ज्या ठिकाणी लोणारला उल्कापात घडला त्या ठिकाणी एक देवता क्रीडली, क्रीडल्यानंतर तिथून निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी जो जो तुम्ही नमस्कार करत आहात त्या नमस्काराने तुम्हाला काय भेटणार आहे आणि परमेश्वराच्या नमस्काराने तुम्हाला काय भेटणार आहे याबद्दल स्वामी त्या ठिकाणी सांगतात. ते नमस्काराचं महत्व सर्वज्ञ त्या ठिकाणी सांगत आहे. आपला जो माथा आहे तो माथा कुठे झुकवावा, देवते पुढे झुकवावा की परमेश्वरा पुढे झुकवावा, सांगताय तिथं. परमेश्वरपूरला झालेल्या गेल्यानंतर श्री गोविंद प्रभू महाराजांचं दर्शन जे आहे ते दर्शन आणि ज्या ठिकाणी तुम्ही मेहकर मेहकर मार्गे सारंगधराचं जे दर्शन आहे त्या दर्शनामधला फरक सांगत आहेत. ईश्वराचं दर्शनाने काय होतं आणि देवतेच्या दर्शनाने काय होतं यामध्ये ब्रह्मविद्या सिद्धांतामध्ये खूप काही माहिती दिलेली आहे. तुम्ही देवतेचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला जे काही छोटे मोठे फळं होतील किंवा छोटे मोठे जे काही तुमचा स्वार्थ आहे तो स्वार्थ पूर्ण होईल, परंतु परमेश्वराच्या दर्शनाने काय होणार आहे? पुनरपि जन्म पुनरपि हे काही जे काही आपल्या संसार बंधनातून सुटणारा जे काही मोक्ष आहे तो मोक्ष मिळणार आहे. यामधला फरक त्या ठिकाणी सांगत आहे. हे सांगितल्यानंतर आता स्वामी काय म्हणतात, तुम्ही दोघं काय ऐकायचं नाव घे ना, आता मीच तुम्हाला विधी सांगतो. काय विधी सांगायचा, कसं जायचं तुम्हाला, कुठं जायचं, हे सगळं मी सांगतो. सांगतो म्हणल्यानंतर आता उपाध्यवास आणि परसनाईक हे दोघंही त्या ठिकाणी ऐकत ऐकतात. स्वामी म्हणतात पेनोवे न करावे, उपेने न करावे. इथून निघल्यानंतर तुम्ही कोणत्याही गावाला एका दिवसाच्या वरती राहू नये. कोणत्याही गावाला तुम्ही इथून निघले ना परमेश्वरपुरासाठी, तुम्ही गेले, रात्र झाली, एक दिवस थांबायचं, रात्र थांबायची, सकाळी तिथून निघून जायचं. तुम्ही दुसरा दिवस त्या ठिकाणी थांबायचं नाहीये हे सांगितल्याबरोबर. आता सांगितल्यानंतर आता उपाध्यवासान परसनाईक हे दोघं ऐकत होते. तिथं गेल्यानंतर, रिद्धपूरला गेल्यानंतर, परमेश्वरपूरला गेल्यानंतर आपण काय करायचं हे पण सर्वज्ञांनी त्या ठिकाणी सांगितलं. श्री गोविंद प्रभू महाराज आहेत, तिथे गेल्यानंतर श्री गोविंद प्रभू महाराज जिथे उभे असतील तिथे गेल्यानंतर आपण जर तो काय आपला माथा टेकवत आहोत ते माथा जास्त वेळ टेकवू नका, कारण श्री प्रभू बाबांची मूर्त जी काय आहे ती वेडीपिसी आहे. कोण्या वेळेला काय करतील हे कोणालाच माहित नाही. जास्त वेळ ठेवू नका, नमस्कार करा, पुढे थांबा. जा म्हणले तर जा, थांबा म्हणले तर थांबा, ते जसे म्हणतील तसे ऐका. असं त्या ठिकाणी सर्वज्ञांनी उपाध्यवासाने परसनायकांना विधी सांगितली. विधी सांगितल्यानंतर हे दोघं निघाले. उपाध्यवासाने परसनायक निघाले. पहिलाच मुक्काम चांगदेव. आपण जे स्थान केलं केलं का? मागचे झोपले का? केलं का स्थान केलं आपण चांगदेवचा? हा, मग आता त्या ठिकाणी मुक्काम होता. आता मुक्कामाच्या दिवशी तिथे होते पंगत. जे काही परिसरातले जे काही संन्यासी होते त्या संन्यासांची त्या ठिकाणी पंगत होती. कोणीतरी यजमानाने त्या ठिकाणी संन्यासांना भोजनासाठी आमंत्रण दिलं होतं. मग आता हे गेले तिथं. गेल्यानंतर बसले पंक्तीला. बसल्यानंतर आता जेवण चालू होतं. जेवण चालू असताना दुसरा यजमान आला आणि दुसरा यजमान आल्यानंतर दुसरा यजमान आला आणि दुसऱ्या यजमानाने उद्याचा दंडवत घातला. कधीचा? उद्याच्या पंक्तीचा. हे दंडवत घातल्यानंतर आता जेवताना त्यांच्या जेवणामध्ये काय आलं? आंबा आलता. आता आंबा तर खाल्ला कुणी? परसनायकाने. आंबा खाल्ल्यानंतर त्यांना गोड लागला. दुसऱ्या दिवशी त्यांनी दंडवत घेतला त्या ठिकाणी. कोणी? परसनायकाने. घेतल्याबरोबर उपाध्यवास काय म्हणतात, आपल्याला सर्वज्ञांनी विधी सांगितलेला आहे, थांबायचं नाहीये, आपल्याला एक दिवसाच्या वर थांबायचं नाहीये. परसनायक म्हणतात, अरे आंब्याचं सीझन संपू दे, आंबे खाऊ मग जाऊ आपण. कुठे जाणार आहे श्री गोविंद प्रभू महाराज? तिथेच राहणार आहे, कुठे जाणार नाही. त्यांचं दर्शन कधी ना कधी होणारच आहे. आपण आंबे खाऊ, मग आंब्याचं सीझन संपलं की आपण जाऊ. हे म्हणल्याबरोबर उपाध्यवास म्हणतात, नको नको, तुला थांबायचं थांबा तुम्हाला, मी मात्र इथून निघणार आहे. हे म्हणल्याबरोबर आता परसनायक थांबले, उपाध्यवास निघाले. निघत निघत मजल दरमजल करत उपाध्यवास पोहोचले आळसपूरला. आळसपूरला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी एका दामाचे पाच आंबे घेतले. कोणी? उपाध्यवासांनी आंबे घेतले आणि श्री गोविंदप्रभू महाराजांच्या दर्शनासाठी त्याच दिवशी रिद्धपूरला श्री परमेश्वरपूरला पोहोचले. आळसपूर म्हणजे अचलपूर, तिथून रिद्धपूर हे जे काय परमेश्वरपूर जे काय आहे ते अंतर एका दिवसात त्यांनी पार केलं आणि श्री गोविंदप्रभू महाराजांच्या दर्शनासाठी गेले. शोधत शोधत गेले श्री गोविंदप्रभू महाराज तिकोपाध्यांच्या ओसरीवरती श्री गोविंदप्रभू महाराजांचं त्या ठिकाणी आसन होतं. पाहिलं श्री गोविंदप्रभू महाराजांना, पाहिल्यानंतर दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन जे काही आंबे आणले होते ते आंबे त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराजांसमोर ठेवले. पाहिल्याबरोबर श्री गोविंद प्रभू महाराजांनी आंबा घेतला आणि आंबा घेऊन आंबा त्या ठिकाणी आरोगण्याला सुरुवात केली. आरोगण करत असताना श्री गोविंद प्रभू महाराज म्हणतायत, गोडू आहे म्हणे, घेना म्हणे, गोडू गोडू आहे म्हणे, म्हणजे गोड आहे आंबा. म्हणून आवडीने खात असताना तो काही रस होता, तो रस दोनदावरती म्हणजे पोटावरती दाढीवरती तो रस गळत होता. एवढ्या आनंदाने त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराज तो आंबा आरोगण करत होते. आणि करत असताना श्रीकराच्या करंगुळी श्री चरणाच्या करंगुळीने एक आंबाला पाय लावतात आणि श्री श्रीचरण लावतात आणि म्हणतात, घेना म्हणे, घेना म्हणे, घे घेना म्हणे. हे म्हणल्याबरोबर आता समोर बसलेले उपाध्य बसताना काय समजना श्री गोविंद प्रभू महाराज काय म्हणून राहिले समजना म्हणल्याबरोबर आता तिथं टिकोपाध्यांची जी काही कन्या होती ती कन्या काय म्हणाली की तुम्हाला श्री गोविंद प्रभू महाराज प्रसाद देत आहे, तो आंबा घ्या. घ्या म्हणल्याबरोबर तो आंबा घेतला. घेतल्यानंतर आता जा म्हणे, शाळेशी जा, इथून निघून जा, तिथे काही धर्मशाळा असेल तिथे काय असेल इथून जा म्हणे, सापू येईल खाईल म्हणे, इथं साप येणार एक तो खाईल म्हणे. आता इथं पाठभेदाचा अर्थ आहे. मी एक अर्थ असा ऐकला होता, साप येईल खाईल म्हणजे एक साप येईल आणि तुला चावेल, तू इथून निघून जा, इथून निघून जा, तू थांबू नको असं म्हणल्याबरोबर त्यांना काही समजेना. आणि तेवढ्यात एक साप आला. साप आला, साप आल्याबरोबर जे काही वासरू होतं वासरूच्या मागून साप आला. वासरू घाबरलं, ते घाबरल्यामुळे तो साप निघून गेला. निघून गेल्यानंतर परत श्री बाबा म्हणतात, जा म्हणे शाळेशी जा म्हणे, सापू येईल तो खाईल म्हणे, पुन्हा दुसरा साप येईल तो खाईल, तुला चावेल, तू इथून निघून जा असं म्हटल्याबरोबर तिकोपाध्यांची कन्या जी होती तिनं पाहिले यांना काही समजा नाही भाषा, म्हणून ते काय म्हणले की तुम्हाला इथून निघून जा म्हणताय. जा म्हणल्याबरोबर ते त्या ठिकाणाहून उपाध्यबास निघून गेले. श्री गोविंद प्रभू महाराजांनी तो आंबा आरोपण केला आणि त्या ठिकाणाहून ते उपाध्यबासांना पाठवून दिले. आणि असे तीन दिवस श्री गोविंद प्रभू महाराजांच्या सन्निधानात उपाध्यबास राहिले. ही झाली लीळा संपूर्ण. आता या लीळाचा आपल्याला बघायचं आहे आपल्या पदयात्रेशी संबंध. श्री गोविंद प्रभू महाराजांनी उपाध्यबासांना आणि परसनायकांना कुठून पाठवलं रिद्धपूरसाठी? शेंदुर्णीवरून पाठवलं, बरोबर. आपण शेंदुरी शेंदुर्णीचं स्थान कधी केलं? कालच केलं. श्री गोविंद प्रभू महाराजांनी सर्वज्ञांनी शेंद श्री परमेश्वरपूरला उपाध्यबासांना आणि परसनायकांना कोणत्या मार्गे पाठवलं? चांगदेव मार्गे. आता आपल्याला कोणत्या मार्गे पाठवलं समजायचं आपण? आपल्याला पाचोर मार्गे श्री गोविंद प्रभू महाराजांनी श्री परमेश्वरपूरला पाठवलंय. कारण पुढच्या वर्षीची पदयात्रा कुठे आपली? श्री गोविंद प्रभू महाराजांच्या ठिकाणी आहे, सालबर्डी ते रिद्धपूर. मग आपल्याला श्री सर्वज्ञांनी या वर्षी आपल्याला दुसरा रूट दिला, तो रूट झालाय म्हणे आता आता या रूटने आपल्याला पाठवलंय. मग आता या रूटने जात असताना किती जण परसनायक होणार आहे आणि किती जण उपाध्यबास होणार आहे त्यांनी हात उचला. परसनायक पहिल्या परसनायक वाले हात उचला बरं. किती जण परसनायक होणार आहे? आंबा खाण्यासाठी थांबणार आहे किंवा आपल्या नातेवाईकांसाठी लग्न मंडपात काही ना काही नातेवाईकांच्या समारंभासाठी थांबणार आहे? हात उचला बरं.
थांबणार आहे का तुम्ही? तुम्ही येणार नाही का? मग उपाध्य भास किती जण होणार आहे? हात उचला. उपाध्य भास, उपाध्य भास श्री गोविंदप्रभू महाराजांच्या भेटीसाठी किती जण येणार आहे पुढच्या वर्षी? मागचे पुरुष मंडळी हात उचला ना बुवा, कटाळा आला काय? आपल्याला सर्वज्ञांनी यावर्षी पाचोऱ्यावरून पाठवलेलं आहे. आता पाचोरा करत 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 आपण सायगावांना समाप्ती करणार आहे. त्यानंतर पुढच्या वर्षीच्या पदयात्रेसाठी प्रत्येक पाऊल आपल्या श्री परमेश्वरपुराकडे जात आहे या भावनेने जर आपण प्रत्येक पाऊल जर टाकलो ना, त्या केसने गोमटे हे आम्ही नेने. सर्वज्ञ म्हणतात परमेश्वरपूर जाताना पाऊल पावला गोमटे. वर्षभर जर तुम्ही मनामध्ये म्हणत राहिलो ना, आपण संघ सांगा सेवा मंडळाची पदयात्रा आहे पुढच्या वर्षी परमेश्वरपूरला मला जायचं आहे, प्रत्येक पावला पाऊल रोज उठल्यानंतर हे जर विचार केला आणि प्रत्येक पाऊल पुढच्या वर्षीच्या पदयात्रेसाठी जर टाकलं तर ते पुण्य आपल्या पदरात पडणार आहे, नाहीतर पडणार नाही. त्यामुळं सर्वांनी विचार करा. ताईबाई अक्का काय ते आहे ना, विचार करा पक्का, त्याप्रमाणे विचार करायचा आहे. आणि पुढच्या वर्षीच्या पदयात्रेला आता परमेश्वरपूरला जाताना किती जण किती गोमटा लागणार आहे आपल्या शेजारणीला पण सांगा आणि त्यांना पण घेऊन यायचं. कारण पुढच्या वर्षी जे पदयात्रा आहे ती पदयात्रा कशी आहे आपली? रौप्य महोत्सवी पंचवीस वर्ष पूर्ण करत आहे आणि पंचवीसावं वर्ष आपण श्री गोविंद प्रभू महाराजांच्या श्री चरणाला आपण अर्पण करत आहोत. जसं की उपाध्य भासांनी ते आंबे अर्पण केले, पाच आंबे, आणि ते श्री गोविंद प्रभू महाराजांनी आनंदाने स्वीकार केला. अशी या पंचवीस वर्षाचा श्रम जो आहे, या पंचवीस वर्षाची भक्ती जी आहे ती भक्ती श्री गोविंद प्रभू महाराज त्या ठिकाणी स्वीकार करणार आहे. म्हणून आजपासून आपलं जे प्रत्येक पाऊल जे आहे ते परमेश्वरपुराच्या दिशेने जाणार आहे. सकाळी उठल्यानंतर मला पुढच्या वर्षी जी काय संघ सांगा सेवा मंडळाची पदयात्रा आहे त्या पदयात्रेत जायचंय, ते रिद्धपूरला श्री परमेश्वरपूरला जायचं आहे. या भावनेने जर प्रत्येक पाऊल टाकत असाल तर श्री गोविंद प्रभू महाराज आपले पाऊल नक्की स्वीकार करतील आणि सर्वज्ञ देखील आपल्यावरील त्या या भावनेवरती, या भावनेचा, या भक्तीचा दोन्ही अवतार या ठिकाणी स्वीकार करतील, यामध्ये कोणतीही शंका नाही. आणि म्हणून आज या खरं तर आपल्याला संयोजक मंडळींनी तेच विचार केला असं असं वाटतं, कारण श्री गोविंद प्रभू महाराजांनी तिकडून पाठवलं, आपण भक्तजनांनी इकडून घेऊन जाऊ, दुसरा रस्ता पण दाखवू बा, या उद्देशानेच तो रस्ता निवडला असावा असं वाटतं. आणि पुढच्या वर्षी ज्या पदयात्रेला आपण परमेश्वरपूर जाता पाऊल पावला गोमटे, हे गोमटे घेण्यासाठी किती भक्तजन येत आहे आपण पुढच्या वर्षी पाहू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
दंडवत घालताय. दंडवत म्हणा, दंडवत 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 दंडवत. धन्यवाद. एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
खरोखर अगदी सविस्तर लीळा या ठिकाणी योगीराज दादांनी आपल्याला सांगितलेली आहे की ज्यामधला एकही प्रसंग त्यांनी चुकवला नाही, बरोबर जशीच्या तशी लीळा सांगितलेली आहे. म्हणून बाबा हो, खऱ्या अर्थानं पुढचं जे वर्ष आहे सालबर्डी ते रुद्रपूर पंचवीसावं वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आणि खरोखर तुम्हाला तर गोमटं लागणारच आहे, पण तुम्ही एखादा जोडीदार सोबत आणला, जोडीदारींसोबत आणली तरी सुद्धा तुम्हाला निमित्त गोमटं लागणार आहे. म्हणून कमीत कमी हजारच्या संख्येनं आपल्याला रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करायचं आहे. आणि बरोबर या एवढ्या जागेमध्ये आपल्याला कमीत कमी एक दोन तीन सहा लाईन बसवणं आहे. बरं चला बघू तर बघू. चला श्री गोपाल कृष्ण महाराज.